भारतीय संस्कृतीतील सण उत्सवाचा पारंपरिक वारसा टिकवण्याच्या दृष्टीने जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत होळी सणानिमित्त 23 मार्च रोजी विद्यार्थ्यांसाठी शेंगोडे बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेत शाळेतील समीक्षा खुपसे, अभय खुपसे, समर्थ या भावंडांनी सुमारे 235 फूट लांबीची शेंगोळ्यांची माळा प्रदर्शनीत मांडली. ही माळा बैलगाडीतून शाळेपर्यंत आणली गेली. या स्पर्धेत 71 फूट, 35 फूट, 31 फूट, 21 फूट आणि सर्व 7 फुटांपेक्षा अधिक लांबीच्या शेंगोळ्यांच्या माळा बनवून विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांना जुन्या चालीरीती व परंपरा आणि संस्कृतीची ओळख व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन शाळेत केल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक अशोक गोल्डे यांनी दिली आहे. आपले सण उत्सव साजरे करताना पारंपरिक पद्धतीचा अवलंब करून पर्यावरणपूरक होळी आणि रंगपंचमी साजरी करण्यासाठी या प्रसंगी शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या शिंगोड्या बनवण्याच्या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक तसेच शिक्षकांच्या वतीने रोख पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.